नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. S S C C G एलचं काल notification आलेलं आहे. तुमच्यासाठी ही सुवर्णसंधी आहे. जर तुमचं बारावी पास असेल, तुमचं आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कुठल्याही स्ट्रीममधून जर बारावी पास असेल तर तुम्हाला त्रेसष्ट हजार दोनशे रुपये प्रति महिना पगाराची ही व्यवस्था होऊ शकते. यामध्ये ऑनलाईन अर्ज जे आहे तर ते सुरू झालेले आहे. आता एक्झॅक्टली हे सी एच एस एलचं नेमकं पद काय आहे, ते कोणत्या डिपार्टमेंटमार्फत होतात, यात पद काय, पात्रता काय, परीक्षा कधी होणार आहे, अभ्यासक्रम काय आहे, संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, S S C C H S L आणि S S C C G L असे दोन एक्झाम होतात. जर तुमचं ग्रॅज्युएशन असेल तरीही तुम्ही या परीक्षेसाठी अप्लाय करा, कारण दोन हजार तेवीसपासून सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या ज्या नोकऱ्या आहेत तर त्या मराठीतून होत आहेत. जसं आपलं यू आपली एम पी एस सीची परीक्षा असते पूर्व आणि मुख्य, त्याच प्रकारची ही केंद्र शासनाची असते S S C C S S सीची सी एच एस एल आणि C G L. C G L G आहे तर ती ग्रॅज्युएशनच्या लेवलच्या मुलांसाठी आहे. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तरीही करा, बारावी पास झालं असेल तरीही करा. आता यामध्ये एकूण पदं किती आहेत, कोणकोणती पदं आहेत, परीक्षा फॉर्मॅट काय आहे ते आपण समजून घेणार आहोत. यासाठी तुम्हाला पात्रता काय लागणार आहे आणि पगार किती आहे हे सगळं समजून घेणार आहोत. बारावी पास जर असेल तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे. S S C C H S L या आता यामध्ये एकूण पदं किती आहेत, एकतीसशे एकतीस एवढे पदं आहेत. यामध्ये टेंटेटिव्हली हा वर्ड त्यांनी यूज केलेला आहे आणि ही पदं जी आहेत तर ती वाढण्याची संख्या संख्यता म्हणजे शक्यता आहे. आता यामध्ये कोणकोणती पदं आहेत, L D C lower divisional clerk, J S A आहे आणि डेटा एंट्री ऑपरेटर असे हे पदं आहेत. बारावी पासवरती आहे. Typing, M S C I T वगैरे जर असेल तर तुम्हाला ही एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. परीक्षा फॉर्मॅट काय याचा, टियर वन, टियर टू आणि एम सी क्यू टाईपचे प्रश्न असतात. आता टियर वन आणि टियर टू लय म्हणजे काही असं खूप काही विशेष गोष्ट असं काही नाही. टियर वन म्हणजे तुमची कोणती परीक्षा, टियर वन म्हणजे तुमची पूर्व परीक्षा आणि टियर टू म्हणजे मुख्य परीक्षा. आपल्या जसं एम पी एस सीच्या परीक्षा होतात तशा tier one, tier two, tier three आणि टियर फोर पण असतात. टियर थ्रीमध्ये तुमचे कागदपत्र पडताळणी आणि जे टेक्निकल स्किल असेल तर त्या टेक्निकल स्किल विषय असतं आणि टियर फोर म्हणजे तुमचं पर्सनल इंटरव्ह्यू होतो. तर यामध्ये काही खूप काही असं घाबरायचं कारण नाही आहे. पात्रता काय, तुमचं फक्त बारावी पास पाहिजे आणि पगार यामध्ये एकोणावीस हजार नऊशे ते ब्याण्णव हजार तीनशे पर्यंतचा पगार असणार आहे. चला आता बघूया यामध्ये पदं कोणकोणती आहेत. <clears throat> यामध्ये जे पहिलं पद आहे लोअर डिव्हिजनल क्लर्क, हे क्लरिकल लेवलचं पद आहे. यामध्ये तुम्हाला टायपिंग गरजेचे आहे. केंद्र सरकारच्या विविध मंत्रालयामध्ये अ आणि ब कदाची अ आणि ब ही गटाची पदं जी आहेत तर ती एस एस सी मार्फत भरले जातात, पण त्यांना सहाय्य करणारी पदे जी आहे त्यांच्यासाठी मदतीचे हात जे आहे, टायपिंग झालं, लिखापडीचे कामं करणारे जे पद आहेत तर ते S S C C H S एलमधून भरले जातात आणि सी जी एलमधून देखील भरले जातात. हे पहिलं पद आहे लोअर डिव्हिजनल क्लर्क, याला एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे पगार आहे. लेवल टूचं यामध्ये काय असणार आहे पगार आहे.
असणार आहे. डेटा एंट्री ऑपरेटर हे पद आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर लेवल फोरचं या ठिकाणी पगार असणार आहे. आणि डीईओ हे ग्रेड एचं आहे, डेटा एंट्री ऑपरेटरचं आहे, एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे हे लेवल फाईव्हचं पद आहे. जसं जसं लेवल वाढतात तसं तसं तुमची पगारही वाढते आणि तुम्ही सिलेक्शन झाल्यानंतर तुमची हळूहळू हळूहळू जी आहे तर ती पोस्टिंग आणि प्रमोशन देखील होत असतं यामध्ये. ना आता यासाठी पात्रता काय पाहिजे? पात्रता तुमची शैक्षणिक पात्रतामध्ये तुम्हाला बारावी पास पाहिजे एल डी सी डीईओ साठी. डिपार्टमेंट डीईओ इन मिनिस्ट्रीमध्ये तुम्हाला सायन्स आणि मॅथ आवश्यक आहे. डीईओ हे पद जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुमचं बारावी पास असणं आवश्यक आहे सायन्स स्ट्रीममधून आणि तुमचं काय असायला पाहिजे, मॅथ यामध्ये असायला पाहिजे. आणि वयोमर्यादा जी आहे ती एक एक दोन हजार सव्वीसला तुमचं अठरा ते सत्तावीस वर्ष हे जे आहे तर हे कॅल्क्युलेट केलं जाणार आहे, ही कट ऑफ डेट असणार आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्षाची यामध्ये मुदत आहे, ओबीसीसाठी तीन वर्षाची, पर्सन विथ डिसॅबिलिटी दहा वर्षाची आहे. त्यांचे एक व्यवस्थित बेंचमार्क असतात, बेंचमार्कच्या अनुसारच ते काय करतात की डि डिसॅबिलिटी ग्राह्य धरतात. आता पी टियर वनची पद्धती म्हणजे ही कोणती पूर्व परीक्षा. आता पूर्व परीक्षा जी आहे तर ती सीबीटी होते, म्हणजे कोणती कम्प्युटर बेस्ड एक्झाम होते. यासाठी वेळ आहे साठ मिनिटाचा. साठ मिनिटामध्ये तुम्हाला कोणकोणते आहेत, इंग्रजीचे पंचवीस प्रश्न आहेत, बुद्धिमत्ताचे पंचवीस प्रश्न आहेत, गणिताचे पंचवीस प्रश्न आहेत आणि सामान्यांचे पंचवीस प्रश्न आहेत. म्हणजे एका तासामध्ये तुम्हाला किती शंभर प्रश्न सोडवायचे आहेत, शंभर प्रश्न सोडवायचे आहेत आणि त्यासाठी तुम्हाला काय असणार आहेत, दोनशे मार्क्स असणार आहेत. आणि आपली मुलं जे हाप खातात ना, हापकी खातात ना, ते याच्यामुळेच खातात की साठ मिनिटामध्ये आपल्याला शंभर प्रश्न सोडवायचे आहे, यासाठी स्पीड लागते. आपल्या महाराष्ट्राच्या I B P S असेल, S S C I B P S किंवा टी सी एसची एक्झाम असेल तर त्यासाठी नव्वद मिनिटं किंवा एकशे वीस मिनिटाचा वेळ दिला जातो दोनशे मार्काच्या एक्झामसाठी. पण एस एस सीची जी एक्झाम आहे तर यासाठी थोडासा वेळ कमी असतो, म्हणून तुम्ही ग्रॅज्युएशन जरी झालेलं असेल तरीही प्रयत्न करा, अटेम्प्ट करा. जर तुमचं एम पी एस सीची तयारी चालू असेल शंभर टक्के अटेम्प्ट करा, फक्त शंभरच रुपये फीस आहे याची. अभ्यास जो आपला झालेला आहे त्यावरती तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. निगेटिव्ह मार्किंग यामध्ये टियर वनसाठी झिरो पॉईंट पन्नास निगेटिव्ह मार्किंग आहे. आणि टियर टूचं बघूया. टियर टूमध्ये तुम्हाला काय आहे, reasoning, math, English, G K आणि कम्प्युटर. कम्प्युटरचं देखील यामध्ये टियर टूमध्ये विचारलं जातं. तुमची स्किल टेस्ट होईल, टायपिंग टेस्ट होईल तुमची, जी फक्त क्वालिफाईंग असणार आहे, तुम्हाला त्यामध्ये पास व्हायचं आहे. अंतिम यामध्ये मेरिटमध्ये तुमचे मार्क धरले जाणार नाही. निगेटिव्ह मार्किंग टियर वनला जशी झिरो पॉईंट पन्नास आहे तर टियर टूला डायरेक्ट एक मार्क जे आहे तर ते निगेटिव्ह मार्किंग आहे. म्हणजे तुमची चांगली तयारी होणार आहे. जरी पहिल्या अटेम्प्टमध्ये तुम्हाला एस एस सीच्या एक्झामचा फ्लेवर नाही कळाला तरी सेकंड अटेम्प्टमध्ये तुम्ही नक्की चान्स देऊ शकता. आणि सी एच एस एल जर तुमचं पद इथं जर तुम्हाला मिळालं ना तर बिलीव्ह मी एम पी एस सीचं कोणतंही ग्रुप बी आणि ग्रुप सीचं पदाची तुमची तयारी झालेली असणार आहे, हे मी आता सांगतो. कारण यांची काठिण्य पातळी आपल्या महाराष्ट्र शासनाच्या एक्झामपेक्षा थोडीशी आहे असते, म्हणून याला जर तुम्ही क्रॅक केलं तर महाराष्ट्र शासनाची नोकरी तुम्हाला नक्कीच आरामशीर मिळते. आता महत्त्वाच्या तारखा काय आहेत, याचे अर्ज जे आहेत ना तर ते अर्ज सुरू झालेले आहेत तेवीस जूनपासून, म्हणजे कालपासून सुरू झालेले आहे. अर्ज भरायची जी अंतिम तारीख आहे अठरा जुलैपर्यंत आहे, म्हणजे आणखी जवळपास तुमच्याकडे एकवीस दिवस आहे. टियर वनची जी परीक्षा आहे ना तर ती आठ सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान होणार आहे. परीक्षेचं वेळापत्रक देखील आलेलं आहे. एस एस सीचं हीच एक चांगली काय म्हणता येईल की एक गोष्ट आहे की त्यांचं ज्यावेळेस वेळापत्रक येतं ना तर त्यांची जाहिरात, फॉर्म कधी येणार, फॉर्मची शेवटची तारीख काय आणि परीक्षा कधी होणार हे सगळं डिटेलमध्ये सांगतात ते. टियर टूची जी परीक्षा आहे ना तर ती फेब्रुवारी मार्चमध्ये देखील त्यांनी काय आहे टेंटेटिव्हली सांगितलेली आहे. म्हणजे तेवढ्या वेळामध्ये विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून परीक्षा होऊन नंतर मग स्क्रीनिंग होऊन इंटरव्ह्यू वगैरे होऊन लगेच विद्यार्थी जॉईन करतात. तर ही अशी अतिशय चांगली अशी अपॉर्च्युनिटी आहे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यासाठी. हा जो फॉर्म आहे, फॉर्मची फीस काय आहे हे हे लक्षात घ्या. सामान्य श्रेणी आणि ओपन कॅटेगरीचे असाल तर तुमच्यासाठी काय आहे शंभर रुपये फीस आहे. महिला उमेदवार असाल तुम्ही, S C S T, person with benchmark disability, दिव्यांग असाल आणि एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तुम्हाला बिलकुलही फीस नाही. मग फॉर्म भरायला काय हरकत आहे? ही माहिती जी आहे तर ती प्रत्येक आपल्या या भाऊबंदासोबत शेअर करा. S C S T O B C असतील त्यांच्यासोबत शेअर करा. महिला उमेदवार जे असतील ज्यांनी एम पी एस सीची तयारी केलेली आहे किंवा अगोदर कुठलीही एक स्पर्धा परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. Now this is all for this video. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच नोंदवू शकता. And I'll see soon in the next video. Till then, bye.